पुण्य ठिकाणी पावलं पडतात. आता आम आपण नेहमी भगीरथ म्हणून नाव ऐकतोच, पण आमच्या विदर्भात एक दुसरं नाव आहे भगीरथीबाई.
बर.
म्हणजे जिनं भगीरथसारखे प्रयत्न केले असे तिचं नाव भागीरथी.
बर.
तर ही ज्या ताई आहेत खांड डॉक्टर साहेबांच्या आई, तर ह्या जणू काही भागीरथीबाई आहेत आणि अत्यंत गुणवान आहेत. तर या ठिकाणी एम एनिमा वम वम वमन योगासनं आणि तप सेवा सुमिरन हे शिक्षण घ्यायला इथं आल्यात. आणि ह्या आल्यामुळं मला आत्मविश्वास आहे की पुढच्या एक वर्षात पंचवीस तीस नातेवाईकांपर्यंत ही विद्या जाईल.
बर.
आणि ह्या माझ्याच नावाच्या आहेत वाघमारे मॅडम यांच्या बहीण. तर मी यांना आधीच म्हटलं तर म्हटलं बाबा बोगस भरती नका आणू, गुणवान असतील खरोखर तर आणा, नाही तर काय होते आली तुझ्या मागं मागं मग कंटाळा येते.
बरोबर बरोबर.
तू कोण्या वर्गात आहेस गं?
सातवी.
हां, तर ही मुलगीसुद्धा वास्तविकीची मोठी बहीण येईल असं वाटलं होतं, पण ही आली, खूप आनंद वाटला. चला आता आपण इथं काय करू, इथं ते हॉटेल सुरू असेल तर चहा घेऊ, काही भजे खाऊ, नाही तर मग आपलं नशीब.
बर. नाही.